हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे marathi vlogger prajkta. इथे तुम्हाला कॉमेडी व्हिडिओ बघायला भेटतात आमच्या हस्बंड वाईफचे, सासू सुनेचे वगैरे. पण आज एक म्हटलं, एक जे बांधकाम योजनेचे फॉर्म भरले त्याच्यानंतर जे भांडी भेटतात त्याचा आनंद वेगळाच असतो. तर म्हटलं त्याबद्दल आपण व्हिडिओ बनवूया. हे बघा, हा भांड्यांचा संच मला भेटलेला आहे. फॉर्म भरल्यावरती 4-5 महिन्यातच हे भांडे आलेले आहेत. तर आधी KYC केली, कार्ड काढलं, मग KYC केली, रक्तदान झालं, रक्त चेक झालं, मग KYC केल्यानंतर महिनाभरात भांडे आले. तर बघूया आपण याच्यामध्ये काय काय भांडे आहेत. मी आधीच खोलून बघितलेलं आहे, पण तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर ही टाकी आलेली आहे, ती मी तुम्हाला दाखवते केवढी आहे आणि कशी आहे. तर ही बघा, याच्यामध्ये ही एक परात आहे, खूप जडीत आहे परात, एक अशी हलकी वगैरे नाहीये, जडीत आहे, छान आहे परात. नंतर ही टाकी आहे, मोठी मोठी टाकी आहे, ती पण जड आहे, अशी पतली वगैरे नाहीये, छान आहे, जड आहे. याच्यामध्ये बघा, हा एक सगळ्यात मोठा डब्बा आहे याच्यामध्ये. नंतर हे त्या टाकीचं झाकण आहे. याच्यामध्ये कुकर आहे, त्या कुकरचे हे 2 भांडे आहेत, त्याच्यामध्ये आपण डाळ भात ढोकळा वगैरे काही करू शकतो. आणि हा बघा, हा दुसरा डबा आणि हा तिसरा डबा, असे 3 डबे आहेत याच्यामध्ये, ते एकात एक बसतात ते. तर ही आहे कढई स्टीलची, तर कान पण आहे. तर हे पाणी घ्यायचं, माठातून वगैरे पाणी काढू शकतो आपण. हे डब्याची झाकणं, एक, हा दुसरा, हा तिसरा, हे 3 डब्याची झाकणं आहेत. आणि तिन्ही पण डब्यांना व्यवस्थित बसतायत, म्हणजे असं नाही की ढिल्ला होतोय किंवा बसत नाही वगैरे, व्यवस्थित बसतोय. नंतर याच्यामध्ये आहे पातेले, हे बघा 3 पातेले, 1, 2 आणि हे तिसरं. आणि प्रत्येक याच्यावरती गव्हर्नमेंटच्या बांधकामाचा मध्ये शिक्का दिलेला आहे. हे 3 पातेले आहेत.
हा आहे मसाल्याचा डब्बा. मसाल्याचा डब्बा एकदम छान आहे डब्बा. हे बघा, पूर्ण स्टीलच्या वाट्या वगैरे आहेत मध्ये, छोटासा चमचा आहे, छान आहे मसाल्याचा डब्बा. पिशवीतच ठेवूया, आपल्याला काही अजून वापरायला काढायचे नाही. नंतर याच्यात आहे, हा आहे पाण्याचा जग. हा थोडा इथून चपटलेला आहे, ते मला वाटतं भांडे वगैरे भरताना वगैरे झालं असेल असं चपटलेलं आहे इथून, हे बघा, बघू शकता तुम्ही. पण छान आहे, 1 लिटर पाणी मावेल याच्यात छान. तुम्ही जेवताना वगैरे जेवायला आपण पाणी भरतो ना तेव्हा घ्यायचं, छान आहे. नंतर हे बघा, हे आहेत झाकण्या. या झाकण्या आहेत त्या पातेल्यांवरच्या. ही छोटी, ही त्यापेक्षा मोठी, ही त्यापेक्षा मोठी आणि ही आपल्या कढईवरची. हे ताट आहेत, 4 ताट एकदम जडीत आहेत. आणि त्याच्यामध्ये हे बघा कुकर आहे, हे बघा कुकर आहे, स्टीलचा कुकर आहे आणि एकदम छान आहे. आणि हे बघा बांधकामाचा शिक्का, छान आहे कुकर पण जडीत आहे. हे आहेत वाट्या, 8 वाट्या आहेत. त्याच्यात आहेत ग्लास, 4 ग्लास आहेत. हा एक चमचा, हे कुकरचं झाकण.
कुकरचं झाकण आणि याच्यामध्ये शिट्टी आहे कुकरची. हे असे बांधकामाच्या खोक्यामध्ये एवढे भांडे आलेले आहेत, एकूण 30 भांडे. आणि सगळे भांडे छान आहेत, जे जडीत आहेत, असं नाही की पतले फुटले आहेत एकदम, नाही, एकदम छान भांडे आहेत. तर व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचे काही प्रश्न असले तर ते पण विचारू शकता तुम्ही. तर असे होते हे भांडे. जेव्हा भांडे भेटले तेव्हा बऱ्याच महिलांना खूप आनंद झाला, कारण आपण सगळे भांड्यांची वाट बघत होतो. तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा जर चॅनलवरती नवीन असाल तर, आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आमचे कॉमेडी व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला खूप हसायला येईल. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर पण नक्की करा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.